रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शब्द नाहीत, आवाज नाही, पण वेदना मात्र असह्य. बाळेगाव येथील मूकबधीर पती पत्नी असलेले बांधकाम कामगार दाम्पत्य अनेक वर्षापासून सोलापूर जिल्ह्यात मजुरी करून पोट भरत, काम केल्यावरच चूल पेटेल अशा परिस्थितीत आपल्या संसाराचा गाडा ओढत आहेत. अशा अवस्थेत बांधकाम कामगारांसाठी सुरू असलेल्या विविध शासकीय योजनांचा लाभ त्यांनी नेमका कसा घ्यायचा हा गंभीर प्रश्न उभा राहतो. एकीकडे धडधाकट बांधकाम कामगारांनाही सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील काही अधिकारी व कर्मचाऱ्याकडून आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागत असल्याचा तक्रारी आहेत, तर दुसरीकडे एजंटकडून मोठ्या रकमेची मागणी केली जाते. परिणामी खरे बांधकाम कामगार असूनही अनेकांना बांधकाम कामगार कार्ड मिळू शकत नाही. मग अशा परिस्थितीत मूकबधीर असहाय्य कामगारांनी हे कार्ड कसे काढायचे आणि त्यांना कधी न्याय मिळणार असा सवाल उपस्थित होतो. आजतागायत या मूकबधीर दाम्पत्याला बांधकाम कामगार कार्डाचा साधा लाभही मिळू शकलेला नव्हता. गरिबी इतकी की त्यांच्या घरात पाहायला गेले असता अवघी 3 ते 4 भांडी आणि नशिबी आलेला अखंड संघर्षच दिसून आला. ही विदारक परिस्थिती समाज कार्यकर्त्या ज्योती गणेश लोहार, लक्ष्मी करंडे, अश्विनी चाफेकर आणि सिंधुबाई करंडे यांच्या निदर्शनास आली. त्यांनी मूकबधीर कामगारांच्या घरी जाऊन प्रत्यक्ष परिस्थिती जाणून घेतली असता वास्तव पाहून मन हेलावून गेले. ही संपूर्ण हकीकत त्यांनी तात्काळ महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करंडे यांच्या कानावर घातली. क्षणाचाही विलंब न करता जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करंडे, शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, सचिव मेघा तटरस, कार्यकारिणी अध्यक्ष शोभा कवाडे, संघटक फारुख बोरगावकर आदी पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला. संघटनेच्या वतीने त्या मूकबधीर कुटुंबाला भांड्यांचा संपूर्ण संच मोफत देण्यात आला. तसेच लवकरात लवकर बांधकाम कामगार कार्ड काढून देण्याचे ठोस आश्वासन देण्यात आले. भांड्यांचा संच हातात घेऊन त्या मूकबधीर दाम्पत्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद शब्दात मांडता येणार नाही. तो क्षण पाहून उपस्थित प्रत्येकाचे डोळे पाणावले. त्या कामगारांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हाला समाधान वाटले. समाजात अजूनही अनेक मूक दुर्लक्षित लोक आहेत. त्यांच्या आयुष्यात माणुसकीचे दोन हात पुढे केले तर तेच आपल्या आयुष्यातील सर्वात मोठे पुण्य ठरते, असे भावूक उद्गार जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करंडे यांनी व्यक्त केले. आजही समाजात अनेक जण आवाजाविना जगत आहेत, मात्र त्यांच्या वेदना ओळखून जर कुणी मायेचा हात दिला तर माणुसकी अजून जिवंत आहे याचा हा जिवंत पुरावा ठरेल. रणनीती टाइम्ससाठी मी युनुस अत्तार, सोलापूर.
ही माझी.
भाऊ भाऊजाईच लागाव शक्यता, म्हणजे त्यांच्या दोघाला पण बोलता येत नाही, मग त्यामुळं तिने मोफतमध्ये त्यांची अशी हाय दोघांचं म्हणून मी भांडी वगैरे त्यांना अशी व्यवस्थित देऊन त्यांना मी हे करतो, अशी म्हणजे मोफतमध्ये मी देतो त्यांना भांडी वगैरे, म्हणजे काय अडचण असलं तर मी त्यांना साथ देतो असं म्हणून तिने बोलले. एवढंच बोलून.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.